santaji ghorpade, dhanaji Jadhav, Ramchandra Pant आणि काही सरदार हे छत्रपती राजाराम महाराज यांच्या नेतृत्वात मोगली सैन्याचे लक्ष विचलित करून लढा देत होते. पण औरंगजेब त्याची लाखोची फौज घेऊन स्वराज्य घशात घालण्यासाठी उतावळा झाला होता. त्यामुळेच मोगली फौजा प्रत्येक किल्ल्यावर वेढा घालू लागल्या होत्या. अनेक ठिकाणी ठाणेदार शरण जात होते. वतनासाठी गद्दारीचा ऊत आला होता. तेव्हा अशा परिस्थितीत स्वराज्याचा लढा चालू ठेवायचा आहे तर त्यासाठी जीव वाचवणेही महत्वाचे आहे. म्हणून राजाराम महाराजांनी सव्वीस सप्टेंबर सोळाशे एकोणनव्वद रोजी वेषांतर करून पन्हाळा सोडला. त्यांच्यासोबत होते काही मोजके विश्वासू सरदार. ते रात्रंदिवस प्रवास करत होते. कधी मोगली ठाण्यांमधून वेषांतर करून जात होते तर कधी जंगलातून गुप्त वाटा शोधत पुढे सरकत होते. पण तिकडे मात्र महाराणी येसूबाई रायगडावरून शत्रूला झुंज देत होत्या आणि इकडे राजाराम महाराज बिदनूर राज्यातून आता प्रवास करत होते, जिथे हिंदू धर्माभिमानी राणी चन्नम्मा राज्य करीत होती. तिला जेव्हा समजलं की छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र राजाराम महाराज तिच्या राज्यातून जात आहेत, तेव्हा तिने विचार न करता त्यांना आश्रय दिला. पण जेव्हा ही बातमी औरंगजेबाच्या कानावर पोहोचली तेव्हा तो संतापला आणि म्हणाला, या राणीने माझ्या शत्रूला आसरा दिला आहे, तिला शिक्षा मिळालीच पाहिजे. अन त्याने तीन बलाढ्य सरदार जान निसार खान, मर्तलब खान आणि सर्जा खान यांना प्रचंड फौजेसह बिदनूरकडे रवाना केलं. मात्र संताजी घोरपडेंनाही ही बातमी मिळाली होती. तेव्हा त्यांनी खानाचा पाठलाग करून त्यांच्यावर जोरदार प्रतिहल्ला केला. तोफांचा आवाज, तलवारीचा झंकार आणि मराठ्यांच्या जयघोषाने रणांगण हादरलं होतं. एका झटक्यात संताजींनी मोगल फौजेची धुडसाण केली. कर्नाटकातील भूमीवर मराठ्यांचा नाद घुमला होता. पण याच काळात रायगडावर एक चुकीची बातमी धडकली होती की राजाराम महाराजांना मोगली फौजेने कैद केले म्हणून. या बातमीने रायगड हादरला होता. त्यातच जुल्फिकार खान रायगड घेण्यासाठी अतोनात प्रयत्न करत होता. त्यात स्वराज्यातील जवळजवळ सर्व किल्ले व प्रदेश मोगलांच्या ताब्यात आले होते. पण अजूनही एकटा रायगड औरंगजेबाच्या अफाट सामर्थ्यापुढे लढत होता. पण महाराणी येसुबाईंना माहित होते की सर्व स्वराज्य शत्रूच्या घशात गेल्यावर एकटा रायगड आपण फार काळ लढवू शकणार नाही. तो आज ना उद्या शत्रूच्या घशात जाईलच. तेव्हा शत्रू आपल्या सोबतच जे जे आहेत त्या सर्वांची विटंबना करेल. म्हणून त्यांनी सर्वांच्या सुरक्षेबरोबरच भविष्याची मुहूर्तवेळ रोवण्यासाठी आत्ताच शत्रूची वाटाघाटी करून आपणहून रायगडासह ताब्यात जाणे श्रेयस्कर ठरेल असा विचार करून त्यांनी काही अटींवर ते स्वतः बाळशाहूराजे आणि इतर मंडळी रायगडासह तीन नोव्हेंबर सोळाशे एकोणनव्वद रोजी ते जुल्फिकार खानाच्या स्वाधीन झाले. रायगड ताब्यात येताच प्रथम जुल्फिकार खानाने तेथील दप्तरखाना जाळला, खजिना ताब्यात घेतला व राजकैदी ताब्यात घेऊन तो तेवीस नोव्हेंबर सोळाशे एकोणनव्वद रोजी औरंगजेबासमोर हजर झाला.